Dnyana Techमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आम्ही घेऊन येत आहोत आपणा सर्वांसाठी महत्त्वाच्या टिप्स, म्हणजे आजीबाईचा बटवा. सडपातळ आयुष्यासाठी सेंद्रिय औषधे. आजीबाई सांगतील की मध आणि हळद एकत्र घेणे फक्त सर्दी खोकल्यावर नाही, तर पचन सुधारण्यावरही प्रभावी आहे.
ताणतणाव कमी करण्यासाठी
लोण्याचा चमत्कार. आजी सांगतील, हातात लोणी थोडा वेळ चोळल्याने ताण कमी होतो, कारण स्पर्शाची थेरपी असते. चमकदार केसांसाठी राखेचा उपाय. राखेत नारळाचे तेल मिसळून केसांना लावल्याने केस नरम आणि चमकदार होतात, असा त्यांचा अनुभव सांगतो. अत्यंत सोपी औषधे. चहा रेसिपी. तुळस आल्याचा चहा, काळी मिरी, लवंग आणि गूळ यांचा चहा घेतल्याने केवळ सर्दी दूर होत नाही, तर ऊर्जा वाढते. पाठीच्या वेदनेसाठी उशीचा चमत्कार. चांगल्या झोपेसाठी उशीवर ताज्या तुळशीची पानं ठेवून झोपल्यास पाठीच्या वेदना कमी होऊ शकतात. भांडी स्वच्छ करण्याची पुरातन पद्धत. राख आणि लिंबाच्या रसाने भांडी घासल्यास चकचकीत होतात आणि रसायनांचा वापर टाळता येतो. घरगुती कीटकनाशक. गेरू पाण्यात मिसळून कोपऱ्यांमध्ये फवारल्याने मुंग्या आणि कीटक दूर राहतात. हसण्याचा जादुई व्यायाम. तोंड मिटून नाकाने जोरात श्वास घेऊन आणि ओठावर हलकी स्मित ठेवून ताण कमी करण्याचा आजीबाईचा योगा. स्वप्नांची गोळी म्हणजे झोप चांगली येण्यासाठी उपाय. ताजं दूध उकळून त्यात जायफळाचा भुरका घालून प्यायल्याने झोप सुरळीत होते.